नमस्कार मित्रांनो, सर्वात प्रथम तुमचे स्वागत आहे आपल्या आवडत्या कृषीमित्र श्रीपाद चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत मित्रांनो की आता जे बरेच शेतकरी आपल्या विविध पिकाला जसे कापूस, सोयाबीन, तूर ह्या पिता पिकाला खत लागवड करतात आणि ते लागवड केल्यावर बऱ्याच शेतकऱ्यांना माहीतच नसते की ते खत किती दिवसांनी लागू होईल. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे की कोणता खत, आता बरेच खत असतात मार्केटमध्ये आणि बरेच शेतकरी कापूस पहिला डोस, दुसरा डोस, तिसरा डोस देत राहतात आणि ते किती दिवसात लागू होईल आणि किती दिवसापर्यंत त्याचा लागू होण्याचा काळ असतो हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यामुळे आपल्या व्हिडिओवर नवीन चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वात पहिल्यांदा मित्रांनो आपण युरिया पाहू. तर युरिया मित्रांनो पिकाला दिल्यानंतर अठरा ते वीस तासात लागू व्हायला चालू होतो आणि दोन ते तीन तासात संपतो. अमोनियम सल्फेट तीन दिवसांनी लागू व्हायला चालू होते आणि नऊ दिवसापर्यंत संपते. पुन्हा मित्रांनो चोवीस चोवीस झिरो चार ते पाच दिवसात लागू व्हायला चालू होते आणि बारा ते तेरा दिवसात लागू होण्याचा काळ संपतो. पंधरा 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 बारा ते चौदा दिवसात लागू होते आणि वीस ते बावीस दिवसात संपते. डी ए पी पंधरा ते अठरा दिवसात लागू होते आणि अठ्ठावीस ते तीस दिवसात संपते. दहा सव्वीस सव्वीस अठरा ते वीस दिवसात लागू होतो आणि तीस ते बत्तीस दिवस संपतो. बारा बत्तीस सोळा बारा ते चौदा दिवसात लागू होतो आणि वीस ते बावीस दिवसात संपतो. चौदा पस्तीस चौदा बारा ते चौदा दिवसात लागू होतो आणि बा वीस ते बावीस दिवसात संपतो. म्युरेट ऑफ पोटॅश पंचेचाळीस ते सत्तेचाळीस दिवसात लागू होते आणि शंभर ते एकशे दहा दिवसात संपते. सिंगल सुपर फॉस्फेट बहात्तर ते पंच्याहत्तर दिवसात लागू होते आणि आणि एकशे नव्वद दिवसापर्यंत संपते. हे होते मित्रांनो रासायनिक खताचे लागू होण्याचा काळ आणि लागू झाल्यावर किती दिवसापर्यंत ते टिकून राहते पिकाला. आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. तर मित्रांनो अशाच नवनवीन शेतीविषयी माहितीसाठी भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद. जय जवान जय किसान.